Ghoderao, राहणार एरंडगाव, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. तर शेतकरी मित्रांनो, मी संत्रा पिकाविषयी थोडी माहिती सांगू इच्छितो. हे संत्र्याची जी माझी बाग आहे ती 5 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि या 5 वर्षामध्ये मी कशा प्रकारची झाडं डेव्हलप केलेली आहे हे माझ्या टेक्निकनी आणि मी आपणाला हे माझं टेक्निक शेतकऱ्यापर्यंत हा माझा सांगण्याचा उद्देश आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता कशा प्रकारचं आंब्या बाराचे संत्र माझ्या झाडावर आहे. जवळपास 150 ते 200 ग्रॅम वजनाचं फळ झालेलं आहे. मी आपणास दाखवू इच्छितो. आणि अशा प्रकारचा हा माझा संत्र्याचा बाग मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू इच्छितो. तर शेतकरी मित्रांनो, अशा ह्या संत्र्याची योग्य नियोजन आणि फवारणीचं जर योग्य नियोजन आणि पाणी व्यवस्थापन जर बरोबर केलं तर आपण चांगल्या प्रकारचं उत्पादन घेऊ शकतो. हा माझा प्रयोग मी आपणापर्यंत सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे यूट्यूबच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, ही मला शेतीमध्ये असणारी आवड आणि त्या आवडीच्या पोटी मी केलेले माझे प्रयोग, यशस्वी प्रयोग मी आपणा शेतकऱ्यापर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून सांगण्याचा माझा एक प्रयत्न असते आणि मी सगळं माझे प्रयोग आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून मी सांगत असतो. आणि अशातच हा माझा आता ही माझी संत्र्यावरची ही तिसरी फवारणी या बारावर, आंब्या बारामध्ये हे माझी तिसरी फवारणी. आणि मी आज एक फवारणी घेतली आहे. याच्यामध्ये मी ओमाईट एक कीटकनाशक घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये इमिडाक्लोरोपीड 15 मिली आणि ओमाईट आणि एक फंगिसाईड घेतलेला आहे. त्यामध्ये कार्बेन्डाझिम आणि मॅग्नेशियम आणि सोबत एक मायक्रोन्यूट्रन घेतला आहे 50 ग्रॅम. अशा प्रकारचं हे द्रावण करून ड्राम 200 लिटरच्या पाण्यामध्ये द्रावण करून याची आम्ही फवारणी आज केलेली आहे. सद्यस्थितीमध्ये जे 8-15 दिवसाच्या अगोदर झालेला पाऊस, आमच्या इकडे खूप पाऊस, 4-5 दिवस खूप पाऊस झाला आणि त्या पावसामुळे झाडावर काही दुष्परिणाम होऊ नये आणि या उद्देशाने मी ही फवारणी घेतलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या अवकाळी पावसामुळे जो जो मृगबाराचा जो संत्रा फुटणार होता त्यामध्ये शेतकऱ्यांचं खूप अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि ज्यांनी ज्यावेळेस संत्रा बागाला ताडणीवर सोडायचं होतं आणि अशा अशा तोडणीच्या अवस्थेमध्ये तर अवकाळी पावसाने खूप पाऊस आला आमच्या अमरावतीकडे, आमच्या नांदगाव तालुक्यामध्ये आणि जवळपास सर्व महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांचं खूप अतोनात नुकसान झालं. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान हे भरून निघण्यासारखं नाही. कारण शेतीमध्ये कसं आंब्या संत्रा बागामध्ये दुसरं कुठलं पीक होत नाही. त्या शेतकऱ्याची फक्त आंब्याबार आणि मृगबार या दोन पिकावरच सगळं वर्षभराचा खर्च अवलंबून असते आणि त्याचा उदरनिर्वाहाचा पण खर्च त्याच्यावर अवलंबून असते. आणि अशातच या अवकाळी पावसामुळे झालेलं शेतकऱ्यांचं नुकसान हे खूप भरून निघण्यासारखं नाही आणि याच्यासाठी शेतकऱ्यांना शासनाने मदत द्यावी अशी विनंती करतो आणि शेतकरी मित्रांच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकारनं उभं राहावं, कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा असून त्याच्याकडे दुर्लक्ष होता कामा नये एवढी सदिच्छा व्यक्त करतो. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक फवारणी मी 20 ते 25 दिवसाच्या अंतराने संत्र्यावर करत असतो आणि अशामध्ये आणि योग्य ते नियोजन करून योग्य आपल्या आपल्या झाडावर कुठला रोग आहे, कुठले कीटक आहे, कुठलं असं हे योग्य आपण पाहणी करून निरीक्षण करून त्यावेळेस जर आपण योग्य ते फवारणी घेतली तर निश्चितच आपलं उत्पादन वाढण्यास मदत होते. आणि एवढं सांगू इच्छितो की शेतीमध्ये कसेल त्याची शेती आणि त्याची शेती आहे. जो शेतीमध्ये प्रामाणिकपणे कष्ट करून योग्य नियोजन करून जर शेती करत असेल तर त्याला शेती कधीच घाट्यात येऊ देत नाही, एवढं मी माझ्या अनुभवातून सांगू इच्छितो. अशा प्रकारचं हे माझं संत्र्याचा बाग 5 वर्षामध्ये पूर्ण झालेले आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारची मी बाग बनवली आहे. काही असा जास्त खर्च न करता याच वर्षी मी आता याला ड्रीप इरिगेशन केलेलं आहे, नाही तर मी आधी असं सरी पद्धतीनंच पाणी देत होतो आणि अशाही कमी खर्चामध्ये मी अशी माझी बाग बनवली आहे. जवळपास माझे आंब्याबाराचे 400 झाडं आलेले आहे. मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आणि आपण पाहू शकता संत्र्याचे कशा प्रकारचं फळ बनलेलं आहे. प्रत्येक गोष्ट मी यूट्यूबवर सांगण्याचा हा माझा एक उद्देश असते आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याची मदत व्हावी. आणि आजकाल कसं शेतकरी शेतकऱ्यांना सांगत नाही, भाऊ भावाला सांगत नाही, अशी वृत्ती शेतकऱ्यांच्या मनात आहे. आणि त्याच्यामुळे काय होते, जे आपलं चांगलं होत असेल ते आपण दुसऱ्यांना पण शेअर केलं पाहिजे. या वृत्तीचा मी असून म्हणून मी यूट्यूबवर एक माध्यम शोधलं आहे आणि त्या यूट्यूबच्या माध्यमातून मी आपणापर्यंत जे काही माझे प्रयोग, यशस्वी प्रयोग होते, ज्याचा फायदा होते, अशा तेच मी व्हिडिओ बनवत असतो आणि शेतकऱ्यांपर्यंत हा पोहोचवण्याचा माझा उद्देश आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, sudhir ghoderao या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या कमेंट करा. मी आपणास तुटकी फुटकी का मदत होईना मी आपणास सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आणि यातच माझा समाधान आहे. शेतकऱ्यांचं उत्पादन वाढलेलं पाहिजे आणि शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती कशा सुधारेल या वृत्तीचा मी आहे. आणि आपलं उत्पादन वाढलं आणि दुसऱ्यांचं पण उत्पादन वाढलं पाहिजे. आणि अशा प्रकारची माझी हे शेतीचे प्रयोग मी आपणापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. धन्यवाद. हे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर आपल्या शेतकरी बंधूपर्यंत याची माहिती पोचवा, जेणेकरून त्यांचे उत्पादन वाढेल. शेतकरी सुखी तर समाज सुखी, समाज सुखी तर देश सुखी, या वृत्तीप्रमाणे आपण काम करूया, एकमेकास सहाय्य करूया, अवघे धरू सुपंथ. आणि अशा प्रकारची हे माझी संत्रा बाग मी माझ्या पद्धतीने, माझ्या टेक्निकने मी बनवलेलं आहे.